केळी लागवड तारीख 1 फेब्रुवारी 2025, मुहूर्त 31 तारखेला आपण केलेलं होतं. आज रोजी केळी अशी आहे. आज 20 तारीख आहे, 20 दिवस होत आहेत केळीला. केळी सेटिंग झाली. अशा रीतीने आपण याला नियोजन करत आहोत. SR culture लावल्यानंतर आपण SR culture आपण 1000 लिटर दिलं होतं. त्याच्यानंतर SR कल्चरमध्ये humic acid 1261, all in one Nivista असे आपण हे करून याला ड्रिंचिंग केलेली आहे. एकच ड्रिंचिंग केलेली आहे आणि SR culture 1000 litre दिलेलं आहे. आता 2-3 दिवसात आणखी एक ड्रिंचिंग करायची आहे आपल्याला, जेणेकरून आपल्याला हे होईल किंवा SR कल्चरचा काय फायदा आहे, ड्रिंचिंग केल्याने काय फायदा होतो. आता हे बघा, याला 3-3 पानं निघून गेलेली आहेत, म्हणजे शेड झालं बुवा रोप. आपण व्हिडिओ संध्याकाळच्या वेळेस घेतोय, जेणेकरून दिवसाच्या टेम्परेचरमध्ये बाग असा म्हणजे अंग सोललेला सारखा राहतो आणि संध्याकाळी थोडासा अंग तरतरी आलेल्यासारखं असतं. त्याच्यामुळे आपण आता संध्याकाळी आपण याचे व्हिडिओ घेत आहोत. पटलं तर शेअर करा, नाही पटलं तर काही शेअर करू नका. धन्यवाद.